शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आजच्या दरम्यान राज्यातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. तसेच काही भागांमध्ये पाऊस देखील चालू आहे. आज रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढून मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या दरम्यान रात्रीला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात आणि कोकणपट्ट्यात देखील आज रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, त्यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्ट्यामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.